हे पहा, नरसिंह जयंती किंवा नृसिंह जयंती एकच अर्थ होतो. आधी त्याचा अर्थ काय आणि त्याच्या मागची कथा जबरदस्त रोमांचक आहे. हा साक्षात भगवान विष्णूंचा अवतार आहे. हो, भगवान विष्णूंचा अवतार आहे. नरसिंहाचा अर्थ होतो नर म्हणजे मनुष्य आणि सिंह म्हणजे सिंहाचे तोंड आणि खालचे पूर्ण शरीर माणसाचं, त्याला म्हणतात नरसिंह, नृसिंह. मी सांगितलं भगवान विष्णूंच्या साक्षात तो अवतार आहे. आता त्यांची जयंती 11 तारखेला आहे, 11 मे रविवार रोजी आहे. का घेतला होता भगवान परशुरामांनी हा अवतार आणि भक्त प्रल्हादच्या याच्याशी संबंध काय, तर ऐका. पूर्वी हिरण्यकश्यपू नावाच्या एक राक्षसांच्या दानवांचा राजा होता. त्याने सामर्थ्य मिळवण्यासाठी त्याला असं वाटलं आपण तपश्चर्या करू आणि अमरतेचे वरदान प्राप्त करून घेऊ. त्यानुसार त्याने भगवान ब्रह्मांची कडक तपश्चर्या केली आणि ज्यावेळी ते प्रसन्न झाले त्यावेळी त्याने अमर वरदान मागितलं. परंतु भगवान ब्रह्मदेवाने नकार दिला. ह्या पृथ्वीवर जो आहे त्याला मरण येणार आहे, त्यामुळे मी तुला अमरतेचे वरदान देऊ शकत नाही, दुसरं माग. मग हिरण्यकश्यपूने काय चालाकी केली, त्याने 5 वरदान मागितले आणि अशा प्रकारे मागितले की त्याला कोणी मारू शकणार नाही. ऐका, पहिलं वरदान त्याने मागितलं, मला मनुष्यसुद्धा मारू शकणार नाही, पशुसुद्धा मारू शकणार नाही. दुसरं वरदान मागितलं, मला घरातसुद्धा मारू कोणी शकणार नाही, घराच्या बाहेरसुद्धा मारू शकणार नाही. तिसरं मागितलं त्याने, मला आकाशात कोणी मारू शकणार नाही आणि खाली जमिनीवर कोणी मारू शकणार नाही. चौथं मागितलं त्याने, मला शस्त्राने मारू शकणार नाही कोणी, कोणत्याही प्रकारच्या अस्त्राने मारू शकणार नाही. आणि पाचवं मागितलं, मला दिवसा मारू शकणार नाही, रात्री मारू शकणार नाही. ब्रह्मदेवानी त्याला वरदान दिलं. मग तो उन्मत्त झाला. त्याला वाटलं आता आपल्याला कोणी मारू शकणार नाही, कारण ते 5 वरदान असे होते तर ते पूर्णपणे हे करणं कोणाला असंभव होतं. त्याच्यामुळे त्याच्या उन्माद पृथ्वीवर वाढत चालला. परंतु या हिरण्यकश्यपूचा एक भक्त मुलगा होता लहान, त्याचे नाव होतं प्रल्हाद आणि तो भगवान विष्णूंचा कट्टर भक्त होता. हिरण्यकश्यपूने त्याला पुष्कळ त्रास दिला त्याची भक्ती सोडण्यासाठी, परंतु दृढ भक्ती असल्यामुळे भक्त प्रल्हादने भक्ती काही सोडली नाही. इकडे हिरण्यकश्यपूचा उन्मत्तपणा वाढत गेला आणि एकदा तर त्याने आपल्या लहान प्रल्हादला सांगितलं, तुझे परमेश्वर आहेत ना, दाखव मला, या खांबात आहेत का दाखव. खांबा फोडून दाखवलं तर त्याच्यातून भगवान नरसिंह साक्षात अवतार झाले आणि त्यांनी त्याला घराच्या उंबरठ्यावर मारलं, त्यांनी संध्याकाळच्या वेळा मारलं, त्याला आपल्या मांडीवर घेऊन मारलं झोपवून आणि आपल्या नखांनी त्याचा वध केला. पण पाची वरदान पूर्ण झाले. नरसिंह म्हणजे काय, पूर्ण मनुष्यही नाही पशुही नाही. त्यांनी संध्याकाळी मारलं म्हणजे दिवस नाही रात्र नाही, घराच्या उंबरठ्यावर मारलं म्हणजे घराच्या आत नाही किंवा बाहेर नाही. आपल्या नखांनी त्याचे पोट फाडलं किंवा मारलं. नख म्हणजे शस्त्र नाही आणि कोणत्याही प्रकारचं अस्त्र नाही. आणि मी तुम्हाला सांगितलं, अशा तऱ्हेने त्याने पाचही संकल्प ब्रह्मदेवाने दिलेले त्याला 5 वरदान भगवान विष्णूने आपल्या चातुर्याने पूर्ण केले. ते नरसिंह होते, नरही नाही आणि सिंह म्हणजे पशुही नाही. तर अशा प्रकारे पाचही वरदान म्हणजे ब्रह्मदेवाची वरदानाची अवज्ञासुद्धा होऊ दिली नाही, त्यांचे शब्दसुद्धा तुटू दिला नाही आणि आपलं रूप त्यांनी धारण केलं नरसिंहाच्या आणि हिरण्यकश्यपूच्या घराच्या चौकटीवर संध्याकाळच्या वेळेला आपल्या नखांनी त्याचा अंत केला. त्याच्यामुळे हे थोडं उग्र संतापी रूप समजलं जातं. त्याच्यामुळे तुम्ही मनोभावे पूजा करा, तुम्हाला नरसिंहांचे अवतार अवश्य मिळाले. एक प्रेरणा घ्या, भक्ती कशी असावी तर भक्त प्रल्हादसारखी. जास्तीत जास्त हा विचार शेअर करा, करा शेअर. धन्यवाद.